मुख्यमंत्र्यांची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही अपडेट दिलेली आहे. कोकणाचा सर्वांगीण विकास करून त्याला राज्यात नंबर एकचा विभाग बनवण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. काजू उत्पादकासाठी काजू बोर्ड स्थापन केले. आंबा बागायतदारासाठी आंबा बोर्ड करणार असून पीक विमा योजनेत आंबा पिकाचा समावेश करण्यात येईल असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसंच हर्णे बांद्रापाशी उद्योग विभागामार्फत मरीन प्लाझा उभारण्यात येत आहे. तसेच कोकणातील देवस्थानाच्या विकासासाठी निधी देण्यात येईल असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आंबा बागायतदार शेतकऱ्यांसाठी ही मोठी अपडेट आहे. आंबा बोर्ड करणार असल्यामुळं आता याचा पीक विम्यामध्ये सुद्धा समावेश केला जाणार आहे.